आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. आत्ताचं सर्वात मोठं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. डॉक्टर राजरत्न अशोक आंबेडकर अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू यांनी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची भेट घेतलेली ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. सध्या संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे Antarvali सराठीचे सरपंच आहेत, त्यांच्या घरी निवासस्थानी आहेत आणि महाराष्ट्रातला अनेक मराठा बांधवही या ठिकाणी भेटीसाठी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या येतोच आहे. आणि आज या ठिकाणी आत्ताचं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. डॉक्टर राजरत्न अशोक आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आहेत, ज्या बाबासाहेबांनी या देशाची घटना लिहिली आणि नक्कीच सामाजिकदृष्ट्या या ठिकाणी भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि नवीन म्हणजे या चर्चेच्या माध्यमातून जर बघितलं तर काय निष्पन्न होणार आहे आणि या चर्चेच्या माध्यमातून राजरत्न आंबेडकर यांनी कायमच मराठा या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि बाबासाहेबांचा विचारांचा वारसा पुढे नेणारे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची भेट घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आत्ताचं हे सर्वात मोठं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतंय. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची भेट घेतलेली ही दृश्य Antarvali सराठीतली सरपंच पांडुरंगजी तारक यांच्या घरातली आहेत. पांडुरंग तारक यांच्या निवासस्थानी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आहेत आणि इथेच डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांची भेट घेतली आहे, त्यांचा सत्कार केला आहे आणि नवीन म्हणजे सामाजिक दृष्ट्या या भेटीचा एक म्हणजे जर बघितलं तर संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांच्या आंदोलनाला वारंवार पाठिंबा देणारे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी या ठिकाणी भेट घेतलेली आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहेत. सध्याचं हे अपडेट आहे Antarvali सराठीतलं. राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, ही आत्ताची अपडेट नक्कीच गरजवंतांना आशादायी ठरणार आहे. आणि जर बघितलं तर गरजवंत मराठ्यांचा लढा लढणारे संघर्षयोद्धे Manoj Jarange patil आणि डॉक्टर राजरत्न आंबेडकर डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे जे पणतू आहेत यांच्यामध्ये भेट झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या भेटीच्या माध्यमातून काय निष्पन्न होत आहे, त्यांच्यामध्ये चर्चा सुरुवात होणार आहे. चर्चेच्या माध्यमातूनही काय निष्पन्न होणार आहे हे सगळं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. हा लढा गरजवंतांचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहोत.
आपल्याला जाहीर समर्थन देण्यासाठी मी सगळ्यात आधी आलो होतो. आठवत आहे? आपल्याला होता तीस सप्टेंबर. त्यानंतर मग माझे काका येऊन गेले Parbhanii.
बाकीचे चला आता.
पण औपचारिकदृष्ट्या आम्ही ते तुम्हाला माहिती आहे आतमध्ये काय चाललं आहे. आम्ही थोडं बहुत.